देवेंद्र, तुझी जागा तुला दाखवून देईल.
काय कुणाची हिंमत? आतापर्यंत कित्येक जण मला माझी दाखवून जागा दाखवण्यासाठी आले, पण जे जे आले माझ्या मार्गात, जे जे आडवे त्या प्रत्येकाला आडवा या देवेंद्राला केलेला आहे.
मग तुझ्या शक्ती सामर्थ्यानं कोणत्या तऱ्हेने या शिवाला तू आडवा करतोस मलाही पाहायचंय.
मग मलाही पाहायचंय हाती जगमक्षम घेऊन या विश्वाची लयकर्ती देवता जर मला आव्हान देत असेल तर स्वीकार.
ये
मान सन्मानाची देवा नसे मला हावे, मान सन्मानाची देवा नसे मला हावे, निरंतर राहू प्रभो तुझे नामा, निरंतर राहू प्रभो तुझे नामा. काल काय घडले त्याचा तूच सूत्रधार, काल काय घडले त्याचा, काल काय घडले त्याचा, काल काय घडले त्याचा तूच सूत्रधार, उद्या काय घडेल त्याचा तूच जाणकार, उद्या काय घडेल त्याचा, उद्या काय घडेल त्याचा, उद्या काय घडेल त्याचा तूच जाणकार, मान सन्मानाची देवा नसे मला.
काय झालं? निर्णय बदलला की काय?
अरे देवेंद्र, यावेळी मी तुला शासनही केलं असतं, पण संप्रत सुरू आहे ती सुधर्म सभा आणि या सुधर्म सभेचा अधिपती तू आहेस आणि याच सुधर्म सभेवर अवलंबून भूलोकाच्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या प्रत्येक राजकर्त्यांचे दरबार आहे.
मग मग हा?
आज जर का मी तुला शासन केलं असेल तर तुझ्यापेक्षा जास्त परिणाम त्या राजकर्त्यांना भोगावे लागतील.
काय करणार आहेस?
म्हणून देवेंद्र, हा शिव या सुधर्म सभेत प्रतिज्ञा करून जातोय, एक ना एक दिवस तरी शिव म्हणजे काय हे तुला पटवून देईल आणि तुझ्या जागा तुला दाखवीन. तेव्हा विश्वाचा नाव.
काय स्वीकार मला या शिवाची गरज नाही. मुनिवर, हा विश्वाचा देव, या देवाला या देवतांच्या अधिपतीची गणना जर दानवातच केली असेल तर या शिवाच्या शिवतत्वावर मला आता वाद निश्चितच करायचे मुनिवर.
देवेंद्र अजूनही अविचार करतोय, अजूनही विचार कर.
विचार नाही, हा माझा विचार आहे.
अरे त्याला निरंतरासाठी तत्पर होतोय.
चौतीस कोटी देवतांची तीन शक्ती एकत्र करून या क्षणी एक अचाट शक्ती.
काय?
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय, ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय, ओम
माझा जन्म झाला तो कसा? एक सारखा विचार अंतरात थैमान करत आहे. कोण माझी माता, कोण माझा पिता? पण या मी गर्भवती आधारे मी जन्माला आलो. कोणी मला निर्माण केला? हा प्रश्न एक सारखा मला भेडसावतो आहे. पण नाही, या मी जन्माला आलो. तुषणे जीव कसा कासावीस होतोय. तप्त झाले या विरुद्ध. एक सारखा पेट देतोय आणि नेत्र भक्त या भक्ताला भक्षण करू. भक्ष नाही, यावेळी तो भक्ष दृश्य झाला. यावेळी माझा भक्ष, तू माझ्या नेत्रासमोर दिसतोय तो भक्ष. मी हा तुला भक्षण करू. अरे माझा भक्ष, या मला तुमचा प्रयत्न तू करतो आहे, पण नाही. ये ये ये
काल बसलेलो थंय.
संपविण्याचा प्रयत्न तू करतो आहे, पण नाही. तुझा शांत करणार.
सर्व भक्तांचं
आज शरणावरती चमत्कार कल्पना करता नाही.
कोणत्या गोष्टीचा?
भक्ष म्हणून भक्षण करतो ना करतो, तुमचा वरस्ताच्या मस्तकी पडता क्षणी करता झाला ना शांतवत झाला.
हा हा
तुषणे जीव कसा व्याकुळ होता, ती माझी तुषा शांतवत झाली.
हम्म हा ज्या व्यक्तीचा वरदहस्त बाहेर येतात लागलेले भूक आणि तुषा क्षणात शांत झाली, तीच तुझी जन्मदाती मातृपितृ देवता, स्वर्ग साम्राज्याचा अधिपती देवराज देवेंद्र तुझ्या समोर उभा आहे.
बोला आता पण अरे माझ्या मला जन्म दिला तीच माझी मातृ देवता हे पितृ देवते तुझ्या शुद्ध आणि पवित्र चरणावर नतमस्तक होतोय.
हा. तुमची वृद्धी होईल असा मंगलमय आशीर्वाद.
मग पिताजी, मला सांगा, मला एक सारखे प्रश्न भेडसावत आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर कोण देईल?
हा, कोणते प्रश्न? हा, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुला देणार आहे, पण मला सांग, मी तुझा जन्मदाता बाप आहे, तू माझा पुत्र आहेस, मग या तुझ्या बापाचा जर अपमान कुणी केला असेल तर काय करशील?
हो.
अरे काय आहे,
आपल्या
अरे थांब, थांब.
आल्यापासून माझ्या माझा लागलाय.
माझ्या बापाचा अपमान करतोस काय?
हो, बापाचा अपमान हे शब्द सांगता सांगता पोट चुकून तुमच्याकडे गेलो.
हा, म्हणजे माझा सत्कार तू केलाय, म्हणजे माझं वाटोळं तू करतोय.
नाही नाही, काय ते?
पिताजी, यावेळी शाणी आपला अपमान केला त्याला यमस्थानी पाठविण्यासाठी आम्ही तत्पर होत होता.
हा हा, अरे
हा शब्द का बरं?
यांनी माझा अपमान केलेला नाही. हे आमचे आमची गुरुमाऊली त्रैलोक्य वंद्य पुरुष नारद मुनी म्हणतात ते.
मी नाही रे बाबा याचा अपमान केला.
म्हणजे आपला अपमान यांनी केला नाही हे आम्हाला वंदनीय आहे.
नाही,
हो,
आपले गुरु
उगाचच माझ्या मागा लागलाय. आहे आशीर्वाद, आशीर्वाद.
लांबूनच बोलवलेला.
नम्रत माझ्या हातून अपराध खंडन होता.
मग या विश्वाच्या ठाई या तुझ्या बापाचा अपमान जर कोणी केला असेल तर या विश्वाची लयकर्ती देवता तो तो स्मशान वैरागी, तो स्मशानात राहणारा, तोच कैलासीचा शिवशंकर, त्याच शिवशंकरानं या तुझ्या बापाचा अपमान केला आहे.
कोणी केलं सांगा पिताजी. अरे काय पिताजी, आपली मानघटना तेजभंग करण्यासाठी मशान वैरागी यांनी आपला अपमान केला. मग पुत्राला दाताला निघाला अपमानाचा पूर्ण केला.
हा हा थांब.
पिताजी,
पित्याच्या अपमानाचा सूड घेण्यासाठी कैलासापर्यंत जाण्याची गरज नाही.
वायू वेगाने जात असताना थांब हे शब्द आपल्या मुखातून आणि कशा करिता?
याला कारण आहे, कैलासापर्यंत जाण्याची गरज नाही. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या त्रैलोक्यात जिथं त्या स्मशान वैराग्याची भक्ती केली जाते ते स्थान म्हणजे मृत्यूलोक हो. मग याच्या पुढं त्या मृत्यूलोकात होणारी शिवाची भक्ती या क्षणापासून बंद व्हायला हवी.
पिताजी, या वृक्षाचं मूळ कुठं असेल तर त्या मृत्यू लोकात जर का त्या शिवाची भक्ती ते भरत मानव करत असेल, मग निघालो त्या शिवाची भक्ती बंद करण्यासाठी हा आपला पुत्र वायू वेगानं मृत्यूलोकाच्या दिशेनं.
हम्म. हा? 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 थांब म्हणतो. पुन्हा थांबवलं याला सुद्धा कारण आहे.
कोणतं कारण?
बापाच्या स्वाभिमानासाठी मृत्यू लोकापर्यंत तू निश्चितच जाशील, पण त्या मृत्यूलोकात गेल्याच्या नंतर तिथं वास्तव्य करणारे क्षत्रिय राजकर्ते तुझा मार्ग रोखतील, तुला तुझं नामविधान विचारतील, तुला प्रतिकार करतील.
जरूर.
मग त्याला प्रतिकार तू कोणत्या तऱ्हेनं करशील?
पिताजी स्वाभिमानानं सांगेल, हो हो स्वाभिमानानं सांगेल की तेहतीस कोटी देवतांचे अधिपती हमरे याचा पुत्र म्हणून राजाला प्रतिकाराचं हे दोन्ही भाऊ, या दोन्ही भावावर माझा पूर्ण विश्वास आहे.
का हा एवढं पुरेसं नाही. हा
काळाचा महाकाळ असेल त्याचा खबरा फाडण्याची
हा एवढं पुरेसं नाही.
म्हणजे
या विश्वाच्या ठाई जो जो जन्माला आला प्रत्येकाला नामविधान हे ठरलेलं आहे.
मग सांगा, या अगडंब देवाला नाव कोण ठेविणार?
हे ज्या तेहतीस कोटी देवतांची तीन तीन शक्ती एकत्र करून ज्या वज्रातून तुझी निर्मिती केली, म्हणून याच्या पुढे या समस्त विश्वाच्या ठाई तुझं नाव वज्रासूर, वज्रासूर, वज्रासूर.
काय स्वाभिमानानं सांगेल वज्रासूर म्हणून.
आणि बापाच्या स्वाभिमानासाठी प्रतिकार करत असताना हो तुला हे विजयी ठरणार.
मग पिताजी, या मी आपल्या अपमानासाठी माझा जन्म झाला, मग माझ्या मुखातून प्रतिज्ञा ऐका, या वज्रासुराचा जन्म आपल्या अपमानासाठी झाला असेल, मग ज्याने अपमान केला, ज्याने अपमान केला त्याला योग्य शासन मी घडवेन.
हा काय ते शाबास. ओ नारदमुनी.